श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik Shivpuran या आपल्या मराठी चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ कैलासपती सांब सदाशिव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग मैत्रिणींनो, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, उद्या आहे सोमवार. आपल्याला शिवपुराणात pandhit मिश्राजी महाराजांनी खूप छान असे सोमवारचे तसेच महिन्यात प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते तसेच अष्टमीही येते. तर आपल्याला अष्टमीला, शिवरात्रीला आणि सोमवारचा असा विशेष उपाय करायचा आहे. तो उपाय केल्याने आपल्या आयुष्यात कितीही संकट येऊ द्यात, दुःख येऊ द्यात, मुलं आपलं ऐकत नाहीत कर का किंवा घरात छोट्या छोट्या गोष्टीवर वाद होतात, सासासुना असो भावाभावात असो, तर प्रत्येक गोष्टीत वादविवाद होतो, मान सन्मान नाही घरात, घरात खूप पैसा येतो पण टिकत नाही, घरात अशांतता आहे, एक आजार झाला की एक आजार होतो. तर आपल्याला हे साधे सोपे खूप छान असे pandhit मिश्राजी महाराजांनी सांगितलेले उपाय करायचे आहेत. पण हे उपाय विधीपूर्वक श्रद्धेने आणि शांत मनाने, प्रसन्न मनाने आपल्याला हे देवादिदेव महादेवाच्या मंदिरात आणि दारात जे बेलपत्र वृक्ष असतं त्या वृक्षाखाली हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करताना आपल्या मनात जो देवादिदेव महादेव आहे त्यांच्याप्रती श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. शिवपुराणात महाराजांनी खूप छान सांगितलं आहे, जो व्यक्ती आपल्या देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवून हा उपाय करतो त्याची नक्की इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तर आपल्याला मैत्रिणींनो विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. तर चला तर मग आपल्या आजच्या नवीन उपायांवर आजचा व्हिडिओ पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. मैत्रिणींनो, प्रत्येकजण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत किंवा लाईक किंवा कमेंटही करत नाही. तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा श्री शिवाय नमस्तोभ्यम किंवा हर हर महादेव टाईप करायचे आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल शिवमंदिरात जाऊन मी खूप सेवा केली, विधीपूर्वक देवादिदेव महादेवाची सेवा केली, झाडू मारला, तिथली सगळी मंदिरातील स्वच्छता केली, तुम्ही खूप दुःखी आहात, घरात अशांतता आहे, तुमच्या त्या दिवशी खूप असं संकट आल्यासारखं वाटतंय किंवा कुठलं तर मोठं काम अडकत आहे किंवा त्यात अडथळा येत आहे, तर हा आपल्याला खूप मनापासून उपाय करायचा आहे. असं वाटतं माझा मुलगा परीक्षेसाठी गेलाय पण तो पास होईल का नाही, त्याला पा परीक्षेत यश मिळावं. माझा नवरा नोकरीसाठी गेला आहे, त्याला नोकरी मिळेल की नाही, तर त्याला नोकरी मिळावी यासाठी हा उपाय तुम्हाला सोमवारच्या दिवशी, अष्टमी दिवशी किंवा शिवरात्री दिवशी करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरात एकांत प्रसन्न बसून आपल्याला आपल्याला एक लोटा म्हणजेच तांब्याचा जो तांब्या असतो तो एक लोटा जल दक्षिणेकड म्हणजेच दक्षिणेकडे उभे राहून उत्तरेकडे तोंड करायचे आहे आणि तो श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करत करत तो तांब्या देवादिदेव महादेवाला अर्पण करायचा आहे आणि पाच बेलपत्र अर्पण करायचे आहे. तसेच लाल किंवा पिवळं चंदन हे त्रिपुंड वडायचे आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला अशोक सुंदरीच्या ठिकाणी एक अख्खा तांदूळ म्हणजे कुठेही न तुटलेला फुटलेला तुकडा असा न घेता आपल्याला अख्खा एकच तांदूळ घ्यायचा आहे आणि अशोक सुंदरीच्या ठिकाणी स्पर्श करून देवादिदेव महादेवाच्या कठडीवरती म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण करून झाल्यानंतर मनापासून हृदयापासून देवाला विनंती करायची आहे की हा ही ही गोष्ट माझी पूर्ण होऊ देत, माझी मनोकामना इच्छा पूर्ण होऊ देत. मग बघा तुमच्या घरात तुमचा मुलगा असो नवरा असो नक्की त्यांच्या इच्छा पूर्ण होतील. तसेच मैत्रिणींनो, आपल्याला दोन जाग्याला प्रदोष दिवशी किंवा शिवरात्री दिवशी आवर्जून दोन दिवे दोन ठिकाणी लावायचे आहेत किंवा सोमवारी रोज लावला तर अतिउत्तम, पण आवर्जून तुम्हाला रोज जमत नसेल तर सोमवारच्या दिवशी आणि शिवरात्रीला आणि अष्टमीला तुम्हाला आवर्जून या दोन ठिकाणी दिवा लावायचा आहे, तुपाचा लावायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला जे बेलाचे वृक्ष असतं त्या ठिकाणी एक बेलपत्र अर्पण करून तिथे एक देवाचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे देवादिदेव महादेवाला विनंती करायची आहे की माझ्या घरात सदैव सुख समृद्धी नांदू दे. आणि दुसरा दिवा म्हणजेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दारात म्हणजे बाहेरच्या साईड, आतमध्ये नाही बाहेर आपल्या घराकडे तोंड करून तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. म्हणजेच जो आपला दरवाजा आहे त्याला चौकट असते, त्या चौकटीत दारात त्या चौकटीच्या सम्मुख आपल्याला तो दिवा लावायचा आहे आणि तिथेच ओम लक्ष्मी नमः या मंत्राचा जाप करायचा आहे दोन मिनिट आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सदैव लक्ष्मी नांदू दे. मैत्रिणींनो, हे मी तुम्हाला का सांगितले, कारण बेलपत्राच्या वृक्षाखाली संध्या समय म्हणजे संध्याकाळी असं म्हटलं जा गेलं आहे की शिवपुराणात लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो, तेहतीस कोटी देव येतात. तर सोमवारी शिवरात्रीला आणि अष्टमीला तेहतीस कोटी देवांचा वास असतो. तर प्रत्येक दिवशी संध्यासमयला संध्याकाळी लक्ष्मी माता आपल्या घरात येत असते, तसेच बेलपत्राच्या वृक्षाच्या खाली तिचा वास असतो. म्हणून आवर्जून सोमवारी आणि अष्टमीला आणि शिवरात्रीला दोन दिवे तुपाचे लावावेत. आपण देवाजवळ तर लावतोच रोजचा, पण आपल्याला रोज बाहेर जमत नसेल तर आवर्जून सोमवारी तरी हा उपाय करावा. तर तुमच्या घरात सदैव लक्ष्मी माता नांदेल. तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती, समाधान हे सर्व घरात यायला चालू होईल. धन्यवाद.